एव्हरीवन, नमस्कार आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Melody Masale चॅनलवर. तर आज पाहूया अंगारकी संकष्टी स्पेशल किंवा चतुर्थी स्पेशल ukdiche modak. हे आता तांदळाचे ukdiche modak आहेत, तर याची रेसिपी चला आपण पाहूया. तर आता ukdiche modak करण्यासाठी सुरुवातीला जे काही बेसिक इसेन्शियल इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण बघू. तर सुरुवातीला आता हे ukdiche modak दोन पद्धतीने होतात, एक तर गव्हाचे करतो किंवा आपण तांदळाचे करतो. तर generally most of the time आपण तांदळाचेच उकडीचे करतो. तर त्याच्यासाठी बघू शकता मी एक बाऊल असा हा तांदळाचं पीठ घेतलंय. आता हे जे मेजरमेंट आहे, जेवढं आपण पीठ घेतलंय त्याच्या तीन पट आपल्याला नंतर पाणी वापरायचं आहे. सो ज्या वाटीमध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घ्याल त्याच वाटीने तीन वाटी आपल्याला नंतर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे थोडेसे वेलदोडे, वेलची, वेलचीची पूड असेल तर उत्तम. त्याच्यानंतर थोडीशी खसखस आणि आता इथं मी साधारणतः अर्ध्या अर्ध्यापेक्षा जास्त हा आपण नारळ किसून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं आपण जेवढं तुम्हाला गोड आवडेल तेवढं गुळाचा वापर, शक्यतो जितकं खोबरं आहे तेवढं गूळ आपण इथं वापरायचं, म्हणजे ते थोडेसे तांदळाचे असल्यामुळे थोडे गोड झाल्यावर चवीला लागतात. तर असं हे एवढंच इसेन्शियल सामान आहे, ह्याला जास्त काही आपल्याला वस्तू लागत नाहीत. थोड्या तूप आणि थोडंसं मीठ याचा वापर आपण नंतर ज्या ज्या स्टेपला लागेल तिथं मी सांगेन. तर चला आता आपण हे सुरुवातीला आपल्याला हे आपल्याला खोबरं आहे ते गूळ घालून इन्ग्रेडियंट्स घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याची प्रोसिजर स्टार्ट करू. तर आता इथं मी छान अशी छोटीली आहे.
कढई ठेवली.
आता खोबरं टाकण्याच्या आधी आता इथं छान असं थोडंसं तूप मी इथं टाकलेलं आहे. खोबरं लगेच आपण डायरेक्ट टाकलं तर थोडंसं ते कढईला आपल्या चिटकलं जातंय. आता छान असं तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला खोबरं सगळं काढून घ्यायचंय. ओल्या खोबऱ्याचाच वापर आपण कोणत्याही पद्धतीनं तुम्ही काय म्हणतो गव्हाचे करा किंवा तांदळाचे करा, पण ओल्या खोबऱ्याचाच फ्रेश असा वापर करायचा. आता मी छान असं हे खोबरं किसून घेतलेलं होतं, तर छान असं एक ह्याला मिनिटभर तुपात सगळीकडे परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. आता इथे छान असं आपलं खोबऱ्याला सगळीकडे तूप लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करूया.
छान असं ह्याला एकजीव एकजीव झाल्यानंतर ऑटोमॅटिकली हे सगळं मेल्ट व्हायला चालू होतं. आणि ही प्रोसिजर सगळी आपल्याला एकदम मीडियम फ्लो मीडियम गॅसवरती किंवा आपल्याला मंद आचेवर जरी केलात तरी हे दोन ते तीन मिनिटात आपला गूळ हा मेल्ट होतो आणि सर्व काही एकजीव होतो. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खसखस आणि आपला जो काही वेलची पूड आहे तो ॲड करायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचा पण वापर होतो, पण आपण आता त्या मोल्डमध्ये करणार आहोत तर शक्यतो ते मोल्ड मग ते एकसारख्या आकाराचे नाही येणार किंवा ते फाटतील, म्हणून मी आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट नाही घालत आहे, पण मी केलेले आहेत ह्याच्या आधीसुद्धा ड्रायफ्रूट ह्याच्यात अगदी छोटे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. आता आपला गूळ मेल्ट व्हायला चालू झालेला आहे. आता इथं आपला बऱ्यापैकी गूळ हा मेल्ट झाला आहे आणि खोबरं पण शिजत आले. तर या स्टेजला आल्यावर आपण आता थोडीशी वेलची पूड, वेलदोड्याची पूड, थोडंसं खसखस, खसखस ऑप्शनल आहे पण वेलची पूड जरूर घाला, त्यांनी खूप छान वास येतो, म्हणजे स्मेल मोदकाचा एक पर्टिक्युलर येतो. आता आणि एक दोनच मिनिटामध्ये सगळा जो काही गूळ राहिलेला आहे तो पण मेल्ट होईल आणि ह्याला कंप्लीट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे थंड होते तोपर्यंत आपण मोदकाची उकड म्हणजे जे आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याला उकडून घ्यायचं असतं, त्याच्यामुळं म्हणतात त्याला उकड काढून घ्यायची आहे. तर आज अंगारकी आहे म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आपण अंगारकीला किंवा संकष्टीला शक्यतो ह्या मोदकांचा वापर करतो. तर हे ऑलमोस्ट एक दोन मिनिटात आपलं रेडीच आहे, बघू शकता. आता एक मिनिटभर मी हे गॅस चालू ठेवणार आहे, त्याच्यानंतर हे बंद. कंप्लीट आपला शिजल्यानंतर बघू शकता जो काही खोबरा आहे त्याचा कलर चेंज होतो, ते एकदम असे सॉफ्ट होऊन जातात खोबरं. आणि हे मध्ये जे असे तुकडे आलेले आहेत ते मी खिस्तानाचे आहेत, पण त्याचं काही नाही, आपण ज्यावेळी सारण भरायला घेऊ तेव्हा आपण ते हाताने एक दोनच असतात ते बाजूला काढले तरी चालेल. आता हे झालेलं आहे, त्याला गॅस बंद करून आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं म्हणजे जोपर्यंत उकड निघते तोपर्यंत हे छान असं थंड होतं. आता आपण उकड काढायची तयारी करू.
आता मी इथं उकड काढण्यासाठी स्टीलच्या पातेल्याचा वापर केला आहे. तुम्ही इथं एकतरी स्टीलचं पातेलं वापरू शकता किंवा जर स्टीलचं नसेल तर आपल्याला नॉनस्टिक पॅन असेल त्याच्यामध्ये आपण त्याचा वापर करायचा. आता मी जेवढं सुरुवातीला सांगितलं होतं प्रमाण त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये सुरुवातीला अगदी मी इथं चिमटभर मीठ टाकलेले आहे. थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी ukdiche modak करताना ते प्रसादासाठी आपण बनवतो, त्याच्यामुळं कोण कोणी वापरतं कोण कोण नाही वापरत, पण जसं तुमच्या भागात चालतं किंवा जसं तुम्ही रेग्युलर पद्धतीने करता तर थोडंसं चिमटभर आपण मीठ टाकलं तर हरकत नाही. आता छान असं तूप टाकल्यानंतर ह्याला एकजीव होऊ द्यायचं. आता मी जे बाउलनी किंवा ज्या वाटीनी तांदळाचं पीठ घेतलंय त्याच्याच तीन पट अंदाजे आपल्याला इथं पाण्याचा वापर लागतो, त्याच्यामुळे पीठ घालताना थोडंसं हळूहळू आपल्याला घालायचं आहे. आणि शक्यतो हे स्टीलच्या किंवा नॉनस्टिक पॅनच्या कढईमध्येच तुम्ही बनवा, जर्मनच्या किंवा आदर केला तर ते थोडंसं टेस्टमध्ये वेगळं लागतं. ते छान असं पाणी बऱ्यापैकी गरम असल्यामुळं तूप इथं लगेचच मेल्ट झाले. छान अशी ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला पटकन ह्याच्यामध्ये गॅस बंद करून टाकायचं आपल्याला, किंवा गॅस बारीक करून जरी टाकलं तरी चालतं. छान असं आता पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं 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 करत पीठ घालायचं आहे. आता मी या स्टेजला माझा गॅस एकदम बारीक आहे, तुम्ही बंद केलात तरी चालेल. बघू शकता हे सगळं पीठ एकदम बसायला चालू होतं. आता मी इथं गॅस बंद करते. आता ह्याला आपल्याला एक दोन मिनिटं बंद करून ठेवायचं आहे. तर आता पाच ते सात मिनिटानंतर बघूया आपण. बघू शकता हे पीठ आता गरमच आहे. आता ह्या पिठाला काढून आपल्याला छान असं तुपाचा हात लावून ह्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ह्याला आता मी एका ताटलीत काढते आणि छान असं आपण मळून घेऊया. तर मी आता ह्याला एका ताटात काढून घेतलंय. अजून हे बऱ्यापैकी तसं गरमच आहे. जसं जसं हे पीठ थंड होईल तसं घट्ट होतं, त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा गरम असतं तेव्हाच ह्या पिठाला असं छान असं मळून ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे आपलं पीठ रेडीच आहे.
बघू शकता एकदम मऊ असं हे पीठ आता आपलं रेडी झालेलं आहे. ह्याला झाकून छान असं ठेवायचं आहे आणि नंतर दहा मिनिटांनी आपलं प्रोसिजर मोल्डमध्ये ह्याला करायला चालू करायची. तर आता ह्याला छान असं मी झाकून ठेवते. आता मी इथं हा असा मोल्ड घेतलेला आहे. ह्याला आपल्याला तुम्ही कोणत्याही पद्धतीचा मोल्डचा वापर करू शकता. ह्याला सुरुवातीला आपल्याला आतून असं तेल लावून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच ही आपल्याला प्रोसिजर करायची आहे. एकदम ज्यावेळी थंड होतं त्यावेळी हे पीठ घट्ट व्हायला चालू होतं. त्याच्यात बसेल तेवढं पीठ आपल्याला सुरुवातीला आत घालून घ्यायचं आहे दाबून. बाजारात आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे मोल्ड आपल्याला भेटतात. तुम्हाला जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता किंवा हाताने सुद्धा पान लाटून आपण ह्याच्यात भरू शकतो. त्याच्यामध्ये आता हा थोडासा आकाराने मोठा आहे माझा साचा मोल्ड, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि असं ह्याला कव्हर करायचं. आता उघडताना हळूच असं ह्याला आपण ओपन करायचं. बघू शकता छान अशा पद्धतीने आपला हा दुसरा मोदक अगदी तयार झालेला आहे. आता याच पद्धतीनं आपण सगळे मोदक असे तयार करून छान असं चाळणीमध्ये, कारण मी ह्याच्यावरच स्टीम द्यायला ठेवले. ह्याच्या खाली मी तुपाचा वापर केलाय. तुम्ही पान जरी ठेवलत किंवा एखादा स्वच्छ सुती कपडा जरी ठेवलात तरी चालतो. या अशा पद्धतीने आपल्याला इथं सगळे आता मी वन बाय वन करून घेणार आहे. आणि शक्यतो हे पटकन करून आपल्याला लगेचच ह्याला उकडीला ठेवायचंय. जास्त वेळ जर लावला तर ते क्रॅक जातात. म्हणजे मी मागे एकदा ह्या पद्धतीने केले होते, पण उकडीला ठेवायला थोडासा वेळ लागला तर त्याला थोडेसे थोड्या वेळाने क्रॅक जायला लागतात, म्हणजे म्हणतो ना भेगा भेगा पडायला लागतात. मध्ये मध्ये असं छान असं तुपाचा हात लावायचं. आता याच पद्धतीने मी आणखीन एक इथं ओपन करते.
तर अशा पद्धतीने छान आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे. आता छान असे मी हे सगळे मोदक एकत्र करून घेतलेले आहेत आणि खाली असं छान पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही जे स्टीमर तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यात ते करू शकता. आता हे बारा ते तेरा मोदक माझे इथं तयार झालेले आहेत. निवदासाठी अकरा आणि तसेही दोन एक्स्ट्रा, तर तेवढ्या सारणमध्ये माझे एवढे मोदक तयार झाले. आता याला छान असे दहा मिनिटं वाफ येऊ द्यायचे. ऑलरेडी तांदळाचं पीठ शिजलेलं असतं, पण थोडंसं बघू शकता आता हे थंड होतंय ऑलरेडी. पटकन ह्याला आता ह्याला आपण झाकून ठेवायचं आहे. एक झाकून दहा मिनिटानंतर आपण ह्याला ओपन करून बघूया. मंद आचेवरती मी आता ह्याला असं टोपण लावते. नंतर बघू शकता छान असे आता हे मोदक आता हे शिजलेत की नाही ते तर आरामात आपल्याला कळतं, कारण हे आकाराने डबल होतात आणि छान असे तेलकट तेलकट असे हे बघा हात लावल्यानंतर अजिबात हाताला चिटकत नाहीत. तर छान असे आपले आता हे मोदक खाण्यासाठी रेडी आहेत. खाण्यासाठी म्हणा किंवा निवेदासाठी, प्रसादासाठी छान असे आपले हे मोदक रेडी आहेत. नक्की या पद्धतीने ट्राय करा. थोडे तुमच्याकडे आयडिया असतील तर माझ्यासोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगा. Thank you.